कॅन्टोन्मेंट परिसर स्मार्ट सिटी आणि स्वच्छ भारत मोहिमेत असून नसल्यासारखा आहे पुण्यामध्ये खडकी देहुरोड पुणे कॅन्टोन्मेंट असे तीन संरक्षणालयाचे बोर्ड आहेत या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना बोर्डाच्या प्रशासनाकडून मूलभूत सुविधा पुरविल्या जातात यापैकीच एक खडकी कॅन्टोन्मेंट बोर्ड ब्रिटिशच्या काळापासून या ठिकाणी या वसाहती स्थापन झाल्या इथे राहणाऱ्यांचे घर हे स्वमालकीचे नसून नव्याण्णव वर्षाच्या करारावर बोर्डाकडून देण्यात आलेले आहेत त्यामुळे वर्षानुवर्षे नागरिक इथे राहतात त्यामुळे इथे आपल्याला अनधिकृत झोपड्या पक्की घरे पाहायला मिळतात या ठिकाणी परिसरात जनावरांचा गोठा आहे गोठ्या आजूबाजूस अनेक घरे पाहायला मिळतात इथल्या स्वच्छतेचे गेल्या काही वर्षांपासून वाजलेत आता या गोठ्यामुळे या परिसरात दररोज जनावरांचा वावर असतो त्याची विष्ठा या परिसरात उघड्यावरच असल्याने इथे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे जनावरे रस्त्यातच असल्याने वाहतुकीला अडचण होते शिवाय मेलेली जनावरे इथे उघड्यावर टाकली जातात जनावरांना सडलेले हॉटेल मधील अन्न दिले जाते वर्षानुवर्ष हा प्रकार सुरू आहे इथे दररोज स्वच्छता केली जात नसल्याने बोर्डाकडे तक्रार करूनही इथे कारवाई मात्र काहीच होताना दिसत नाही याबद्दल इथल्या महिलांनी नाराजी व्यक्त करत इथल्या अस्वच्छतेला बोर्डाच्या प्रशासनाला जबाबदार धरलं आहे दुसरीकडे कॅन्टॉनमेंट बोर्ड मात्र स्वच्छ भारतच्या नावाखाली गवळीवाड्यात परिसरात असलेल्या भिंतीवर स्वच्छ भारतचे संदेश देणारे भिंती रंगवल्या जात आहेत विशेष मोहीम राबविली जात आहे पण गवळीवाडा परिसरातील ही परिस्थिती पाहिल्यानंतर बोर्डाचे प्रशासन मात्र नाममात्र ही मोहीम राबवताना दिसत आहेत मग अस्वच्छ परिस्थितीकडे कोण पाहणार असा प्रश्न या निमित्ताने समोर येतोय मी श्रीमती शालिनी आहे गवळीवाड्यात राहते गेल्या सत्तर माझं वय सध्या एकोणसत्तर आहे आणि हे आता चाम काय हे जना टी व्हीवरून लोकं आलेले आहे यांचा है, ह्यांना विचार केला यांनी सांगितलं विचारल्यानंतर की कशाकरता आले तर यांनी सांगितलं की स्मार्ट सिटीचा अभियान राबवतोय परंतु इथे स्वच्छता अभियानच नाही पूर्ण राबवलं गेलं आहे तर पुढचं पाऊल कधी उठाल इतकी घाण इतक्या घाणीत आम्हाला राहावं लागतं हा परिसराचा ह्यांनी फोटो घ्यावा म्हणजे यांना यांची घाण काम आम्हाला तर त्रास जाणवतं म्हणजे सगळीच घाण आहे अस्वच्छता आहे पूर्ण वस्तीत अस्वच्छता आहे हां जनावरांचा वगैरे आहे पूर्वीपासून जनावरं आहे गेल्या ब्रिटिश काळापासून हे गोठे आहेत आणि सगळं आहे परंतु पूर्वीच्या आणि आत्ताच्या सरकारचं जे धोरण आहे राबवण्याचं खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचं अधिकारी वगैरे जास्त याच्यात लक्ष घालत नाही स्मार्ट सिटी वगैरे हे जरी असेल तर त्यांनी आधी स्वच्छता वाप हे करा कुठलंही सरकार असू दे त्याच्याशी आम्हाला संबंधित नाही कचरकुंडी म्हणजे कधी कुणी झाडत नाही काय नाही लवकर कचरा भरून टाकत नाही आता जो आमच्या तीन चार पिढ्या हे चाललेले आहेत इथं काय असं बी नाही पण आता पहिलं उचलून टाकायचे करायचे मोठे जनावर मेले की लगेच लग कॅन्टोमेला कळतच येऊन त्यांची गाडी इथे घेऊन जातात पण आता सध्या असे वारके वारके हे होतात तर ज्याला काही कुणी लक्ष देत नाही काय ज्याचं हे त्यांनी मी सांगावं लागतं टाकवा हे करावं लागतं पण आता पहिलं तर पहिल्यासारखं तसं काही नाही राहिलं कुंडीजवळ जी ज लहान लहान जनावरं मेलेली रात्रीची आणून टाकतात परंतु त्यांना उचलण्यासाठी गाडी सकाळी कॅन्टोनमेंटची येत नाही मग त्या ती जी जनावरं आहेत त्यांना कुत्रे तोडून तोडून त्याचे जे अवयव आहेत हे सगळ्या गावभर पांगवतात आणखीन त्याला मग आळ्या होतात मा होता, माश्या होता, येतात एवढा वास येतो की ह्या एरियात उभं राहणं मुश्किल होतं ह्याबद्दल आम्ही खूप वेळा कंप्लेंट केलेली आहे खूप वेळा बोलून झालंय सगळ्यांशी तरीसुद्धा हित व्हायचं तेच होतंय ह्याला काही अर्थ नाही ना ह्यानी रोगराई खूप पसरती आहे ह्या घाणीला जबाबदार असं बघायला गेलं तर प्र थोड्याफार प्रमाणात पब्लिक आहे पण जास्त प्रमाणात कॅन्टोनमेंट आहे की वेळोवेळी बघून जर त्यांनी उचललं तर मग हे प्रॉब्लेम येणार नाही ना काही हां ज्याचं आहे त्यांनी कंप्लेंट केली तर त्यांची गाडी लगेच येईल ना ज्याचं आहे त्यांनी काळजी घेतली पाहिजे कुंड कुंडीजवळ जी लहान कुन... लहान जनावरं मेलेली रात्रीची आणून टाकतात परंतु त्यांना उचलण्यासाठी गाडी सकाळी कॅन्टोनमेंटची येत नाही मग त्या ती जी जनावरं आहेत त्यांना कुत्रे तोडून तोडून त्याचे जे अवयव आहेत हे सगळ्या गावभर पांगवतात आणखीन त्याला मग आळ्या होतात माश्या येतात एवढा घाणवास येतो की ह्या एरियात उभं राहणं मुश्किल होतं ह्याबद्दल आम्ही खूप वेळा कंप्लेंट केलेली आहे खूप वेळा बोलून झालं आहे सगळ्यांशी तरीसुद्धा इथं व्हायचं तेच होतं आहे ह्याला काही अर्थ नाही ना ह्यानी रोगराई खूप पसरती आहे ह्या घाणीला जबाबदार असं बघायला गेलं तर प्र थोड्याफार प्रमाणात पब्लिक आहे पण जास्त प्रमाणात कॅन्टोनमेंट आहे की वेळोवेळी बघून जर त्यांनी उचललं तर मग प्रॉब्लेम येणार नाही ना काही हां ज्याचं आहे त्यांनी कंप्लेंट केली तर त्यांची गाडी लगेच येईल ना ज्याचं आहे त्यांनी काळजी घेतली पाहिजे स्वच्छ भारत अभियान म्हणतात आहे पण स्वच्छ भारत अभियानाची अभि अंमलबजावणी कोणीच करत नाही गवळीवाड्यात फार घाण आहे आणि जनावरांची घाण गुराढोरांची घाण गटाराची घाण त्याच्यामुळे प्राण्याचं फार नाश होत आहे म्हणजे पाणी वाचवायला जायचं ते वाचवू शकत नाही कोणी आणि त्याच्यासाठी कॅन्टोन्मेंटनी कॉर्पोरेशनने किंवा अन्य कोणी नगरसेवक अधिकारी जे असतील त्यांनी जर ती व्यवस्था येऊन क ब वरूडवर बघत गेले तर त्या गोष्टी म्हणजे अंमलात आणल्या जातील कोणीच त्याची व्यवस्था करत नाही नगरसेवक कधी येऊन बघत नाही किंवा मतदानाच्या वेळेस प्रत्येकजण येणार सगळे पण अशा वेळेला कोणी येत नाही त्याच्यामुळे इतकं घाण होत आहे की बाहेरचे लोक आतमध्ये येऊ शकत नाही इतरत्र कोणी आले व्यतिरिक्त तर त्यांना इच्छा होत नाही गवळीवाड्यात यायला तर तुम्ही कसे राहता इथे इतकी घाण आहे इतका वास येतो आहे प्रदूषण इतका आहे तर तुम्ही नेहमीसाठी कसे राहता म्हणजे आता कॉलेजमध्ये जाणारे मुलं आहे त्यांचे मित्र हे आहेत त्यांना यायची इच्छा नाही होत म्हणजे इतने गंदी बस्ती मी कसे राहतो होतो तर मुलंसुद्धा येत नाही कोणी येत नाही मोतारी इथे आहे त्याच्याबद्दल कोणी काळजी घेत नाही त्याचा घाण वास मुलं तिकडे खेळतात त्या कचरकुंड्यात तर साफ करायला येतच नाही कचरकुंड्याचा वास तर अगदी हवेनी दिवसभर घरात आम्हाला दाराखिडक्या बंद करून बसावं लागतं त्या कचरकुंडीच्या प्रदूषण आपले ते, ते जनावरं मेलेले कचरकुंडीत टाकणार कचरा ते गोष्ट खरकट जनावरांना चारतात त्याचा वास सगळीकडे चोवीस तास वास असतो त्या गोष्टीचा ते इतकं घाण वाटतं